ही उंच उडी घेतलेली आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये दिसेल.
खरं. आणि आता दुर्गम भागामध्ये जिथे दळणवळणाची साधनं नव्हती तर तिकडे अभियांत्रिकेचं अगदी आश्चर्य मानता येईल असे काही प्रोजेक्ट्स आपण पूर्ण केलेत. मग आसाममधला ब्रह्मपुत्र नदीवरचा बोगीबील पूल असेल किंवा काश्मीरमधला सर्वात उंच जो चिना पूल आहे ज्याचं आता 2 दिवसामध्ये उद्घाटन होणार आहे, मुंबईजवळचा अटल सेतू असेल किंवा 2 महिन्यापूर्वी सुरू असलेला दक्षिणेमधला पंबन पूल असेल किंवा स्टॅच्यू ऑफ युनिटी जगातला सर्वात मोठा पुतळा असेल, अशा या सगळ्या अभूतपूर्व अशा पायाभूत सुविधांमध्ये भारताची जी जगातली प्रतिष्ठा आहे ती पण वाढली आणि पर्यटनाचं आकर्षण आहे ते सुद्धा वाढलंय.
एकदम बरोबर. आता कुठल्याही देशाची प्रतिमा म्हणजे खास करून मी भारताचं म्हणतो, म्हणजे आपण आता जे काही पाकिस्तानावरती अटॅक केला वगैरे, त्यानंतर आपण काही वेस्टर्न वर्ल्डकडनं काही आपण रिॲक्शन्स घेतल्या, खास करून US president, China, वेगवेगळ्या कंट्रीच्या रिॲक्शन बघितल्या. ह्या लक्षात ठेवायला पाहिजे आपण, ह्या ज्या रिॲक्शन असतात ह्या विकासासाठी नाही आहेत. त्यांना माहिती आहे भारत तर विकास करणार आहे. तर ह्या ज्या रिॲक्शन आहे या खास करून रिसर्च अँड डेव्हलपमेंट, इनोव्हेशन, क्रिएटिव्हिटीमध्ये सुद्धा भारत आज पुढे आहे. यात उंच उडी घेतोय हे बघितलं जात नाही. आणि जेव्हा रिसर्च अँड डेव्हलपमेंट, इनोव्हेशन, क्रिएटिव्हिटीमध्ये कुठलाही देश जेव्हा पुढे जातो त्याचा डिपेंडन्सी कमी होते. आज बघा, आपण इंडिपेंडंट होत चाललोय हेच वेस्टर्न वर्ल्डला आवडत नाही आहे. आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी जे कसं तुम्ही म्हटलं अटल सेतू खूप मोठी गोष्ट आहे, नंतर पंबन ब्रिज, ह्या जेवढे काही इनोव्हेटिव्ह रिसर्च ओरिएंटेड जे काही प्रोजेक्ट केले हे जगाला दाखवून दिलं की भारतसुद्धा काहीतरी वेगळं करू शकतो. भारतामध्ये ती ताकद आहे की भारत काहीतरी स्पेशल प्रोजेक्ट करून त्याच्यामध्ये वेगळं काहीतरी नाविन्य आहे ते करून आज आम्ही आमचं पाऊल त्या दिशेने उचललं आहे. म्हणून रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती जेवढा काही खर्च करताय भारत सरकार, तुम्ही जर बघितलं 2014च्या पूर्वीचा आपला पूर्ण खर्च R&Dवरती आणि आताचा तो खूप फरक पडला आहे. DRDO सारखी एजन्सी असू द्या, इस्रोसारखी असू द्या, किंवा रस्त्यांसाठी, रेल्वेसाठी जे काही रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत, आपल्या ऑर्गनायझेशन आहे, त्याच्यावरती जे काही खर्च करत आहे गव्हर्नमेंट ते खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती जेवढा खर्च होईल तेवढी देशाची ताकद वाढते.
खरं. आणि विकासाची गंगा ही फक्त मोठ्या शहरांपुरती मर्यादित न राहता अगदी सरहद्दीवरची जी गावं असतात, शेवटची गावं असतात, त्यांच्यासाठी सुद्धा व्हायब्रंट विलेज सारखी योजना सरकारने आणली आहे.
आज
हे खूप मोठं परिवर्तन आहे. काय सांगाल?
हो, बरोबर. आता जसं आपण नॉर्थ ईस्टचा पार्ट बघितला, नॉर्थ ईस्ट जो काही बॉर्डर एरिया आहे, तसं बघायला गेलं तर 2014च्या अगोदर ह्या सर्व राज्यांना एक म्हणतात ना एक साईडला टाकलं गेलं होतं, त्यांच्यावरती अजिबात लक्ष दिलं गेलेलं नव्हतं. आता त्याच्यामुळे काय होत होतं, एकतर याचा उद्देश काय होता मला माहीत नाही अगोदरच्या सरकारचा, पण एक क्लिअर कट होतं. हळूहळू ती राज्य आपल्याशी तुटत होती, आपल्यापासून वेगळी होत चालली होती. आणि पुढच्या काही वर्षांमध्ये नक्कीच जर हे सरकार आलं नसतं तर ती राज्य नक्कीच आपल्यापासून कदाचित दुरावली असती.
आता त्या ईस्टर्न स्टेट्समध्ये, नॉर्थ ईस्टर्न स्टेट्समध्ये आज रेल्वे पळते, रस्ते तयार झालेत, बॉर्डर एरियाजपर्यंत रस्ते तयार झालेत. मग तिथल्या लोकांना ज्या काही बाकी राज्यांमध्ये सुखसुविधा आहे त्या तिथल्या लोकांना सुखसुविधा मिळाल्या आहेत. त्यांच्यासाठी एअरपोर्ट्स तयार झालेत, त्यासाठी सर्व प्रकारच्या सुखसुविधा तिथे, इलेक्ट्रिसिटी पोचवली गेली आणि बॉर्डर एरियाजपर्यंत ह्या सर्व गोष्टी केल्यामुळे तिथल्या लोकांना तर सर्व काही मिळालंच. आपल्याला संरक्षण खातंसुद्धा म्हणजे डिफेन्स फोर्सेस जे काही एवढ्या वर्षापासून काही डिमांड करत होतं त्यांच्यावरती लक्ष दिलं गेलं नव्हतं, पण आज आपल्या सैनिकांना सुद्धा तिथे वाहतुकीला खूप सोपं गेलेलं आहे. कारण त्यांच्या अंगावरती ओझं असतं, त्यांना ट्रॅव्हल करायचं असतं बऱ्याच लांबपर्यंत बॉर्डर एरियाजमध्ये, त्यांना काही सुखसुविधा नव्हत्या. त्या सुखसुविधासुद्धा बॉर्डर एरियाजमध्ये मिळाल्यामुळे आपल्या सैनिकांना सुद्धा एक आरामदायी प्रवास, एक त्यांना म्हणायचं की एक कम्फर्ट लेवल त्यांना मिळाले, जेणेकरून ते व्यवस्थितरित्या तिथे काम करू शकतात. तर नक्की त्याचा फायदा झाला आहे.
खरं. आता सागरमाला.